श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो, नमो बुद्धाय, जय भीम. मी कुमार सोनकांबळे बुद्धवाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करीत आहे. श्रद्धासंपन्न उपासक आणि उपासिकांनो, आज आपण धर्म आणि धम्म या दोन सन्नात अर्थात या दोन शब्दामध्ये काय अंतर आहे या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला सर्व माहिती मिळेल आणि आपण आपल्या विचाराची प्रतिक्रिया आम्हाला आपल्या कॉमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मित्रांनो, धम्म आणि धर्म या दोन शब्दाचा अर्थ काय याची विशेष आपण माहिती करून घेणार आहोत. धर्म म्हणजे काय? धर्म हा शब्द संस्कृतीवरून आलेला असून तो प्रामुख्याने रिलिजन अर्थात धर्म या अर्थाने वापरला जातो. धर्मामध्ये देव, श्रद्धा, पूजा, कर्मकांड, प्रार्थना, स्वर्ग, नर्क, आत्मा, पुनर्जन्म अशा संकल्पनांना महत्त्व असते. धर्म हा व्यक्तिगत श्रद्धा, परंपरा आणि धार्मिक कर्तव्यावर आधारलेला असतो. अर्थात धर्माचा केंद्रबिंदू ईश्वर आहे. मग धम्म म्हणजे काय? धम्म हा पाली भाषेतून आलेला शब्द आहे. याचं तात्पर्य धर्म म्हणून मानलं जातं, पण संस्कृत शब्दात पाली रूप आहे, पण अर्थाचा दृष्टिकोन वेगळा आहे. धम्म म्हणजे गौतम बुद्धांनी दिलेली शिकवण, जीवन जगण्याचा नैतिक मार्ग, सत्य, न्याय, समता आणि सुखदुःखातून मुक्त होण्याचा मार्ग. धम्म हा केवळ धार्मिक कर्मकांड किंवा देवश्रद्धा यावर आधारित नसून तो मानवाच्या नैतिक आचरणावर, विवेकावर अर्थात बुद्धीवर आणि सामाजिक हितावर आधारलेला आहे. धम्म म्हणजे एक जीवन जगण्याची पद्धती आहे आणि म्हणून यामध्ये अंतर आपण कशा प्रकारे माहिती करून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. धर्म देव, श्रद्धा, कर्मकांड, परंपरा आहे आणि धम्म म्हणजे ही बुद्धाची एक शिकवण आहे, नैतिकता आहे आणि सत्य, समता, जे आपणाला वास्तविक दिसतं किंवा वास्तविक जसे ज्याप्रमाणे प्रतित्य समुत्पाद आहे, हे हे धम्माचा केंद्रबिंदू आहे. धार्मिक धार्मिक श्रद्धा व कर्मकांड हे धर्मामध्ये आहे, तर धम्मामध्ये नैतिक आचार किंवा विवेक, समाजहित ह्या गोष्टी आहेत. आणि धर्माचा दृष्टिकोन आहे व्यक्तिगत धर्म, व्यक्तिगत किंवा धार्मिक आहे आणि धम्माचा विषय आहे की सामाजिक आणि नैतिक आहे. याचा शेवटी जे अंतिम उद्देश आहे धम्माचा किंवा धर्माचा, धर्माचा अंतिम उद्देश आहे स्वर्ग, नरक, पुनर्जन्म किंवा ईश्वराची प्राप्ती.
आणि धम्माचा जे अंतिम उद्देश आहे दुःखमुक्तीचा मार्ग किंवा निर्वाण प्राप्ती किंवा समता, कल्याण अशा प्रकार आहे. धर्म ही व्यक्तिगत बाब आहे, तर बुद्धाचा धम्म हा सामाजिक बाब आहे. धर्मामध्ये ईश्वर, आत्मा, प्रार्थना, कर्मकांड यांना महत्त्व असते, तर धम्म धम्मात नैतिकता, नैतिक आचरण, विवेक आणि समाज सामाजिक हित यांना प्राधान्य दिले गेले आहे. धर्म म्हणजे प्रामुख्याने देव, श्रद्धा आणि कर्मकांडावर आधारित धार्मिक संकल्पना, तर धम्म म्हणजे बुद्धांनी सांगितलेले नैतिक, विवेकपूर्ण, समतेवर आधारित आणि सामाजिक हितमार्ग आपणाला स्पष्ट करून देते. मित्रांनो, धम्म काय बुद्धाने सविस्तरपणे वर्णन केलेलं आहे, ते आपण जाणून घेऊया. पाली भाषेमध्ये धम्म म्हणजे काय हे मी दोन ओळीमध्ये तुम्हाला ऐकवणार आहे आणि मग त्यानंतर त्याचं तात्पर्य सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. इच्छितं पत्तितं तुव्वं खिप्पमेव समिज्जंतु सब्बे परंतु चित्तसंकप्पा चंदो पन्नरसो यथा. याचा अर्थ असा आहे, धम्म हा पाली भाषेतला शब्द आहे. जसा संस्कृतमध्ये धर्म तसा पालीमध्ये धम्म. धर्म माणसाला दैववादी बनवतो, तर धम्म माणसाला आंतरिक मनोबल प्रदान करतो. धम्म म्हणजे सामाजिक विज्ञान, धम्म म्हणजे सामाजिक क्रांती, धम्म म्हणजे सामाजिक बांधिलकी आणि धम्म म्हणजे सामाजिक आत्मसन्मान आहे. धम्मामुळे लोक समाजाच्या उद्धारासाठी सतर्क व कार्यरत असतात. धम्म पाळणारे लोक सामाजिक अभ्यास करतात. जर त्यांना समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुभाव या तत्वांचा समाजामध्ये अभाव आढळला तर ते सम्यक दृष्टी वापरून ही बुद्ध तत्वे समाजात पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी प्राणपणाला लावतात. आणि म्हणून धम्म हा समाजासाठी आहे, माणूस धम्मासाठी नाही, असे बाबासाहेबांनी सांगितले. बुद्धाने सुद्धा त्यांचा धम्म कोणावर लादला नाही. बुद्धीच्या कसोटीवर तपासून मग स्वीकारा असे सांगितले आहे. बुद्ध एका वाक्यामध्ये सरळ म्हणतात की मी म्हणतो म्हणून तुम्ही मानू नका, तुम्ही जाणा आणि आत्मसात करा, तुम्हाला आवडले तरच ते स्वीकारा. अशा प्रकारे बुद्धाने धम्माचे उदाहरण सांगलेले आहे. बौद्ध धम्म तर्क करावयास सांगतो, समाजासाठी जे योग्य आहे तेच करावयास सांगतो, सामाजिक अज्ञान दूर दूर करण्यास सांगतो, समाजाला सुज्ञानी बनवण्यास सांगतो, समाजाच्या कल्याणासाठी जे काही करतो तेच खरा धम्म आहे. बौद्ध धम्म म्हणजे अधम्माविरुद्ध लढा आहे.
अधम्म म्हणजे समाजाचे होणारे आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि सामाजिक शोषण. या शोषणाविरुद्ध, या अन्यायाविरुद्ध जर आपण लढलो नाही तर त्या आपल्याला ते मिळालेल्या बौद्ध धम्माचा उपयोग तो काय आहे? म्हणून आपण अधम्माबाबती या अगोदर माहिती घेतलेली आहे. अधम्माबाबती घेतलेली आहे, सधम्माबाबती घेतलेली आहे आणि धम्माच्या बाबतीत आपण आता माहिती घेत आहोत. धम्म म्हणजे वैचारिक लढा आहे, विचाराने विचाराचा लढा आहे. धम्म सांगतो बुद्धीला शरण जा, कारण बुद्धी वापरल्याने सामाजिक आजार शोधता येतो व त्यावर उपायसुद्धा करता येतो. धम्म सांगतो धम्माला शरण जा, म्हणजेच लोक कल्याणाच्या मार्गावर चला. धम्म सांगतो संघटित राहा, म्हणजेच समाजाचे रक्षण करा. न्याय व समतेसाठी एकत्र येऊन संघर्ष करा. ज्याप्रमाणे give a man a fish and you feed him for a day, show him how to attach fish and you feed him for a lifetime. वरील म्हणीमध्ये याचा अर्थ असा आहे, एखाद्या व्यक्तीला तुम्ही दान करा तो धर्म आहे, परंतु त्याच व्यक्तीला तुम्ही उपजीविका कशी करवायची आहे, त्यांना कसं जगवायचे आहे ते ज्ञान द्या, जगायचा मार्ग द्या, त्याच्यामध्ये आत्मविश्वास व स्वाभिमान निर्माण करा. तो जीवनभर भीक न मागता सम्यक मार्गाने स्वतःचे पोट भरण्यास तत्पर होईल. याला समाज प्रबोधन म्हणतात, यालाच धम्म म्हणतात. लोकांच्या मूलभूत विश्वासावर विश्वास विचारावर आमूलाग्र बदल घडवून आणणे म्हणजेच धम्म आहे. अत्त दीप भव म्हणजे न्यूनगंड, त्यातून स्वतः स्वतःचा मार्ग दाता व्हा, आत्मसन्मान जागृत करा, स्वाभिमानाने राहा, जगा, जागृत राहून सधम्माचा प्रचार प्रसार करा. हा आत्तदीप भवाचा सारांश आहे. गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून द्या, म्हणजेच तो बंड करून उठेल असा संदेश बाबासाहेबांनी दिला. अशी जाणीव करून देणे म्हणजेच धम्म आहे. बौद्ध धम्म हा वैयक्तिक नसून तो समाजाचे हित साधणारा मार्ग आहे. लोकांचे प्रश्न सोडविणे हाच बौद्ध धम्माचा मुख्य हेतू होय. बौद्ध धम्मातील तीन सिद्धांताची दीक्षा देतो, तेच म्हणजे प्रज्ञा, करुणा आणि समता. बौद्ध धम्म जगातील शोषण थांबवू शकतो. माझा असा विश्वास आहे की एक दिवस मानवतेच्या रक्षणासाठी केवळ भारतच नव्हे तर सारं जग बौद्ध धम्माचा स्वीकार करेल. मित्रांनो, धम्म आणि धर्म यात अंतर काय आहे यावर आपण चर्चा केलेली आहे. आपणास हा विषय आवडला असेल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.